नमस्कार मंडळी, तर अख्खी मुंबई ज्याच्या जीवावर आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा मस्त असा वडापाव, तर याची सिक्रेट रेसिपी आज बघणार आहे बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला अगोदर मसाल्यापासून सुरुवात करू. तर बघा, मी थोडासा लसूण घेतला आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या झणझणीतच घ्यायच्या, छान अशा तिखट मिरच्या घ्यायच्या, सपक मिरच्या वापरू नका. तर हे पाणी न घालता छान असं मिक्सरला भरडसर वाटून घ्यायचं आहे. असं वाटून झाल्यानंतर कढीपत्त्याच्या दोन काड्या बघा ह्याच्यात आपण टाकायच्या आहेत. तर दोन काड्यांचा कढीपत्ता आपण ह्याच्यामध्ये अशा प्रकारे वाटून घ्यायचा आहे, छान भरडसर. पाण्याचा अजिबात वापर करू नका. त्यानंतर बघा गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये एक चमचा इतकं तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इतकी मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडली की पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा छान तडतडलं की आपण त्याच्यामध्ये का कढीपत्ता टाकायचा आहे. तर कढीपत्ता नेहमी तोडून टाका, अख्खा कढीपत्ता टाकू नका. तर हाताने छान असा तोडून टाकायचा आहे. त्यानंतर आपण जे वाटलेलं वाटण होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि अगदी बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा अजिबात करायचा नाही. छान असं बारीक गॅसवर मस्त हा मसाला परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद पावडर घालायची आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हे व्यवस्थित परतून घ्या. तुमच्याकडे जर हिरव्या मिरच्या तिखट नसतील तर तुम्ही लाल मिरच्या वापरल्यात ना तरी चालेल. लाल मिरचीमध्ये सुद्धा वडापाव खूप सुंदर होतो. तर बघा आता हे छान परतून झाल्यानंतर आपण हा गॅस बंद करायचा आणि चटणी छान थंड करायची. त्यानंतर एका बाऊलमध्ये बघा आता बेसन पीठ इथे मी दीड कप घेतलेला आहे. दीड कप बेसन पीठमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हातावर चोळून एक चमचाभर इतका ओवा बघा मस्त असा कुस्करून टाकायचा आहे. हातावर चोळल्यामुळे ना छान ओव्याचा वास लागतो. आता हे सगळं आपण एकत्रित करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून छान हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकू नका. आणि बॅटर आता कितपर्यंत आपण पातळ करायचं आहे ते तुम्हाला सांगते, व्यवस्थित बघा. तर वडापावची ही परफेक्ट रेसिपी आहे. तर सगळ्यात सुंदर सिक्रेट काय आहे माहिती आहे, जेव्हा आपण मसाला म्हणजे मिरची आणि लसूण वाटत असतो ना, तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण कढीपत्ता घालतो ना, चटणी अफलातून होते. वडापावसोबतसुद्धा तुम्ही ती खायला घेऊ शकता. परंतु जिरा मोहरीमध्ये छान परतून हळद मीठ टाकून तुम्ही वडा वडापावसोबतसुद्धा खायला ती घेऊ शकता, खूप सुंदर लागते. आता हे बॅटर बघा आपलं तयार आहे. तर सोडा मी इथे पाव चमच्याला थोडासा जास्त घेतला आहे आणि छान आता तो ढवळून घ्यायचा आहे, फेटून घ्यायचा आहे. तर सोडा टाकल्यानंतर थोडंसं जास्त फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित छान मिक्स झालं पाहिजे.
तर याआधीसुद्धा मी वडापावची रेसिपी टाकली आहे, त्यामध्ये थोड्याशा म्हणजे मसाल्यांचं प्रमाण वेगळं आहे, तीसुद्धा रेसिपी तुम्ही नक्की बघा, खूप सुंदर वडापावची रेसिपी दाखवली. तर बघा इतपत असं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे थोडा वेळ आपण भिजत ठेवूयात, तोपर्यंत आता बटाटे किती घ्यायचे ते बघा. तर इथे मी बारा अगदी लहान आकाराचे बटाटे घेतलेत, तुमच्याकडे मोठे असतील तर तुम्ही सहा घेतलेत तरी चालेल. तर बघा अशा प्रकारे स्मॅश करायचा नाही बटाटा, छान असे याचे तुकडे करून घ्यायचेत, कारण वडापावमध्ये जेव्हा असा बटाट्याचा तुकडा येतो ना दाताखाली, खूप सुंदर वडापाव लागतो. तर अग-, अजिबात स्मॅश करायचं नाही, तर थोडंसं स्मॅश करायचं आहे, पण ते कसं तुम्हाला दाखवते. आता ही चटणी छान अशी थंड झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे बटाट्याचे तुकडे टाकायचे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बटाट्याचे तुकडे कधीही चालू गॅसमध्ये मसाल्यामध्ये परतायचे नाहीत. तर अशा प्रकारे अगोदर चटणी तयार करून घ्यायची आणि चटणी थंड झाल्यानंतर हे बटाटे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. आणि हा आता जो तळणीचा झाऱ्या आहे बघा, किंवा आपण पावभाजीचं जे स्मॅशर असतं आपलं, त्याच्याने हा बटाटा थोडासा स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे थोडेसे असे बटाट्याचे तुकडे राहिले पाहिजेत आणि थोडासा बटाटा असा स्मॅश झाला पाहिजे. त्याच्यामुळे वडा खूप सुंदर होतो, कारण वडापाव खाताना जर असं थोडेसे बटाट्याचे तुकडे असले ना तर खायला खूप छान वाटतं. एकदम जर तुम्ही स्मॅश केलं तर ते एवढं फार चांगलं लागत नाही. तर चवीनुसार मीठ घातलं आहे बघा आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याआधी देखील मी वडापावचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यात मी पुदिन्याचा वापर केला आहे, तो सुद्धा व्हिडिओ खूप खूप सुंदर आहे. त्या पद्धतीने सुद्धा वडापाव खूप छान होतो. त्या रेसिपीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीसुद्धा रेसिपी तुम्ही बघून घ्या. तर बघा मस्त असं स्मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे वडे तयार तयार करूयात. तर काही ठिकाणी असे छोट्या आकारात वडे असतात, काही ठिकाणी मोठ्या आकारात असतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्यांचा आकार कमी जास्त करू शकता. तर बघा मी आता थोडीशी बटाट्याची भाजी घेतली आणि अगोदर असा गोळा तयार करून घ्यायचा बघा. जेव्हा आपण बटाटे उकडून काढतो ना त्याच्या त्यानंतर त्यातलं संपूर्ण पाणी नितळायचं आणि त्यानंतरच साल काढायचं. पाण्यात बटाटे काढून साल काढायचं नाही, नाहीतर बटाट्यांमध्ये पाणी जातं थोडंफार, बटाट्यांना जे पाणी लागतं ना त्यामुळे अशी थोडीशी भाजी ओलसर होते. तर भाजी ओलसर झाली नाही पाहिजे बघा. तर एवढ्या आकारात मी असे वडे करून घेतलेले आहेत. जर भाजी ओलसर झाली तर आतली भाजी मऊसूत राहते आणि वडा फारसा खास लागत नाही. तर बघा मस्त असे आपले वडे तयार करून झालेले आहेत. आता आपण तळण्याची तयारी करूयात. तर मगाशी जे आपण बॅटर भिजवून ठेवलेलं बघा छान भिजलं गेलेलं आहे. तर शक्यतो अशा वेळेस आहे ना बेसन पीठ जे आपण घरगुती दळून आणतो ना डाळ, तेच बेसन पीठ वापरा, त्यांनी वडे खूप छान होतात. आणि जर तुमच्याकडे नसेल तर विकतचं सुद्धा चालेल. तर तेलामध्ये मी अगोदर मिरच्या टाकलेल्या आहेत. सगळ्यात आधी मिरच्या तळून घ्यायच्या. तर याचं देखील एक कारण आहे, जो तेलांमध्ये मिरच्यांच्या बिया पडतात तर ते तेलालासुद्धा थोडासा असा तिखटपणा येतो, मिरचीचा वास लागतो आणि त्यामुळे वडा खायला खूपच अजून जास्त मजा येते. तर बघा अशा प्रकारे मिरच्या तळल्या तर त्याच्यावर मी थोडंसं मीठ भुरभुरते आणि आता आपण वडे तळून घेऊयात. तर अशा प्रकारे जर तुमच्या घरात खोलगट पळी असेल ना थोडीशी, तर त्याच्या साहाय्याने बघा असे वडे तुम्ही तळून घ्या, नाहीतर हाताच्या साहाय्याने तळले तरी चालेल, परंतु तेलाचा चटका बसणार नाही याची जर भीती वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे चपटी पळी असते बघा त्याचा वापर करू शकता. तर बघा मी अशा प्रकारे एक एक वडे तळून घेते, मध्यम आकाराचे केलेत मी. जेव्हा आपण वडे सोडत असतो तेव्हा एकदम कडकडीत तेल कर गरम करून घ्यायचं नाही आहे, मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. जास्त जर तुम्ही कडकडीत केलं गरम तेल तर पटकन असे लालसर वडे होतात, आतनं पीठ कच्चं राहतं आणि फारसं चवीला लागत नाही, कारण त्या वड्यांना थोडासा असा करपटपणा येतो. तर अशा प्रकारे बघा थोडंसं तेल तापलं ना मीडियम हीटवर तर मस्त लगेच वडे सोडायचे आणि अशा प्रकारे तळून घ्यायचे, घाई करायची नाही. वडे जेव्हा जेव्हा असं आपोआप मोकळे होतील तेव्हाच पलटून घ्यायचे आहेत आणि नंतर मीडियम टू हाय फ्लेमवर छान वडे हे तळून घ्यायचे. आणि जेव्हा आपण वडे काढत असतो तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आणि पटपट वडे छान तेल नितळून काढायचे. याचं कारण असं, जेव्हा गॅस आपला मोठा असतो ना तेव्हा वड्यांमध्ये तेल साचून राहत नाही, तर ते तेल बाहेर पडतं आणि वडे असे कमी तेलकट होतात. जर बारीक गॅसवर तुम्ही वडे काढले तर वड्यांमध्ये खूप सारं तेल राहतं आणि मग तेलकट वडे होतात, ॲसिडिटीचा त्रास होतो. तर ह्या लहान मोठ्या टिप्स जर व्यवस्थित फॉलो केल्या तर आपला पदार्थ खूप छान आणि रुचकर होतो. तर बघा अशा प्रकारे आता वडे आपले तळत आले, थोडीशी पलटी मारून घेऊयात. खूप मस्त कुरकुरीत आणि अगदी योग्य प्रमाणात सगळं प्रमाण सांगितलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता काय सुंदर वडे आपले तळून झालेले आहेत. कलर देखील अप्रतिम आला आणि चवीला तेवढेच भन्नाट, अगदी योग्य प्रमाणात सगळं मी या ठिकाणी पदार्थ तुम्हाला सांगितलेले आहेत. सेम अशा प्रकारे मुंबईचा फेमस वडापाव करून बघा. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला मग वडापाव कसा झाला आहे नक्की सांगा आणि लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.